महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध. गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे तो बंड करून उठेल असा माणुसकीचा सिद्धांत मांडणारे महाप्रकांड पंडित बुद्धी सम्राट बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व मानव मुक्तीच्या लढ्यामध्ये ज्या ज्या महापुरुषांनी व महामातांनी योगदान दिलं, त्याग दिलं व स्वतःच्या जीवनाचं समर्पण दिलं, ह्या सगळ्या महामानवांना व महामातांना मी प्रथम अभिवादन करतो. मित्रांनो, आपण ज्या विषयाच्या संबंधाने आज इथे जमलेलो आहोत त्या विषयाच्या संबंधाने वाघमारे सरांनी आता बऱ्याचशा गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. एक हेमंत पाटील नावाचा विधान परिषदेचा आमदार सभागृहामध्ये असं सांगतो की या मराठवाड्यामध्ये अर्बन नक्सलेट शिरलेले आहेत आणि काही संघटनेचा ताबा घेऊन इथल्या सरकारी कर्मचाऱ्यांना ते त्रास देत आहेत. बोंडारच्या प्रकरणाबद्दल आताच वाघमारे साहेब बोलले. कुठलाही आरोपी एखादा कृत्य करण्याच्या अगोदर तो विचार करत असतो. एवढा असे एवढे दुधखुळे लोक नाहीत की मी हे केल्यावर काय परिणाम होतो यांना कळत नाही, अशातली बाब नाही. त्यांना कळून जाणीवपूर्वक हेतू पुरस्पर हे काम करत असतात. मग आपण आम्हाला कॉन्स्टिट्यूशन कळत नाही, फंडामेंटल राईट्स काय आहेत आम्हाला कळत नाहीत. आणि हा हा मला सांगतो परभणीच्या वाकोडे बाबाच्या प्रकरणामध्ये अर्बन नक्सलेट शिरले, इथं बोंडारच्या प्रकरणामध्ये अर्बन अर्बन नक्सलेट शिरले. आणि मग आता त्या घाटीच्या डीनला ज्यावेळेस हा बाथरूम साफ करायला लावतो तर हा कोण विद्वान लागून गेला का? तर पहिल्यांदा वाघमारे साहेबांनी म्हटल्याप्रमाणे हेमंत पाटलावरती अर्बन नक्सलेटचा गुन्हा दाखल पाहिजे आणि तो व्हायलाच पाहिजे. अहो, याला विधान परिषदेमध्ये सभागृहामध्ये सवर्ण आणि सुवर्ण या शब्दातला फरक कळत नाही. ते नीलम गोऱ्हे म्हणते आम्ही समजून घेतो आणि आमची भूमिका मांडायला जातो हा माणूस. हा, अरे आम्हाला काय कळत नाही का? हेमंत पाटलाला मी एवढंच सांगू इच्छितो, वाघमारे साहेब, हे सगळे आम्ही भीम सैनिक आहेत. आम्ही ह्या टाइमला बेबस आहेत पण नामर्द नाहीत. पण बेबसी का बिगड़ा हुआ रूप बहुत भयानक होता है हेमंत पाटिल, ये बात हमारे भी सुन लो तुम. हम इतने कमजोर नहीं है. हेमंत पाटलांना हे आम्ही सांगू इच्छितो, आम्ही खैरलांजी विसरलो नाही, आम्ही जवखेडा विसरलो नाही, आम्ही कोपर्डी विसरलो नाही आणि आम्ही पानभोसीचं प्रकरण सुद्धा विचारलो नाही विसरलो नाही, गौळचं प्रकरण आम्ही विसरलो नाही. आमच्या जखमावर तुम्ही नमक रगडायचं काम करू नका. आम्ही बुद्ध घेतलोय म्हणून शांत आहेत, आमच्या हे हल्ले कुत्रे कापायचे काय, तलवारी भाली अजून संपले नाहीत, पत्र्याला खुपसूनच आहेत. पण हे आम्ही कायद्याच्या अधीन राहतो. कायदा सगळ्या कायद्याने राहून सगळे आपण कायद्याने सगळे वागायचं ठरवलं तर वागू ना, पण आम्हालाच कायदा तुम्ही समोर दाखवता आणि तुम्ही कायद्याचे रक्षक, तुम्ही लोकप्रतिनिधी, तुम्ही जबाबदार लोकांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी तुम्हाला विधिमंडळात पाठवलंय की काय विशिष्ट एका समाजाला टार्गेट करण्यासाठी तुम्ही तिथं गेलात, हे तरी कळू द्या. आणि मी माझ्या मित्रांना आणि भावांना एवढंच सांगू इच्छितो की ज्या ज्या वेळी हे लोक आमच्या वस्तीत मतदान मागायला येतात, आता महानगरपालिकेचं इलेक्शन आहे, या सगळ्या हरामखोरांना जोड्यानं बडवल्याशिवाय राहायचं नाही. जे काही होईल ते आपण बघून घेऊ. कायदा हे सगळ्यांना समान आहे. कॉन्स्टिट्यूशन, मीही कायद्याचा विद्यार्थी आहे, आम्हालाही कायदा कळतो, तुम्हालाही कायदा कळतो. तुम्ही कायद्याप्रमाणे वागा, आम्हीही वागतो कायद्याप्रमाणे. कायद्यानं चालायचंय ना तर सगळेच कायद्यानं चालू. आणि जर तुम्हाला कायदा नको असेल तर तुम्हीही मोकळे, आम्हीही मोकळे, बघू मग काय आहे ते. पण हे अशी त्या विधिमंडळात जिथं कायदा करण्याची भाषा राहते, तुम्ही जर तिथं टार्गेट करून एखाद्या समाजाला, एखाद्या विशिष्ट प्रवर्गाला जर तुम्ही अर्बन नक्सलाइट म्हणत असाल तर सगळ्यात पहिले या देशातले मनुवादी विचाराचे दहशतवादी तुम्ही आहेत. मनुवादाच्या विचाराने तुम्हाला सरळ सरळ इथल्या आंबेडकरी जनतेला टार्गेट करायचंय. आंबेडकरी विचाराच्या योद्ध्यांना मुस्कटदाबी करून तुम्हाला हे सगळं थांबवण्याचा तुमचा प्रयत्न आहे, पण हे आम्ही कदापि यशस्वी होऊ देणार नाही. हे हेमंत पाटलांनी आणि त्यांच्या चेले चपाट्यांनी लक्षात ठेवावं. या या विषयासंबंधाने यावेळी मी एवढंच बोलतो आणि जाता जाता शेवटी दोन घोषणा देतो, ते सगळ्या मित्रांनी जोरदार घोषणा द्याव्यात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है,
हेमंत पाटील भडवा है.
हेमंत पाटलाचं करायचं काय?
खाली मुडकं वर पाय.
हेमंत पाटलाचं करायचं काय?
खाली मुडकं वर पाय.